आंध्र प्रदेशमधून एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. नात्याला काळीमा फासणारी ही घटना आहे. संपूर्ण बातमी पाहण्या अगोदर एक विनंती आहे, तुम्ही बातमी बघता पण लाईक आणि सबस्क्राईब करत नाहीत, तर तसं करू नका. जर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब केले तर आम्हालाही प्रोत्साहन मिळेल अजून व्हिडिओज बनवायला. त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद. आरोपी महिला कृष्णवेणीने आधी तिच्या भावांना दारू पाजली आणि नंतर दुपट्ट्याने त्यांचा गळा दाबून खून केला. मृतांमध्ये मोठा भाऊ गोपीकृष्णा वय 32 हा पोलीस हवालदाराचा समावेश आहे. धाकटा भाऊ 26 वर्षाचा होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कृष्णवेणीला भीती होती की तिचे दोन भाऊ आपल्या वडिलांचे पेन्शन, घर आणि जमीन ताब्यात घेतील. याच कारणावरून तिने आधी 26 नोव्हेंबर रोजी लहान भावाची आणि नंतर 10 डिसेंबर रोजी मोठ्या भावाची हत्या केली.